आम्ही औचित्य साधून आम्ही आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आमरण उपोषण करण्यासाठी आमचे समाज बांधव बसलेले आहेत. या आमरण उपोषणासाठी जिल्ह्यातून सर्व आमचे समाज बांधव या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे. आमच्या फक्त केवळ एक मागण्या अशा आहेत, अनुसूचित जमातीचे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे आमचे दोनच प्रश्न आहेत. आम्ही अनुसूचित जमातीमध्ये असून आम्हाला समिती व्हॅलिड देत नाही, मग आम्हाला इनव्हॅलिड करते. आम्ही कोर्टात जातो, उच्च न्यायालय आम्हाला व्हॅलिड देतं. मात्र उच्च न्यायालयामध्ये जाऊन आम्हाला पैसे लागतात. गोरगरीब समाज आहे आमचा, आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत प्रत्येक समाजाकडे आमच्या की एवढे पैसे खर्च करून व्हॅलिड आणावं. आता मेडिकल इंजिनिअरिंगच्या याद्या लागलेल्या आहेत, आमच्या विद्यार्थ्यांनी एवढे चांगले गुण घेतलेले आहेत, केवळ व्हॅलिडिटी नसल्यामुळे ते आज विद्यार्थी वंचित राहत आहेत. तर आम्ही यासाठी शासनाला जागा करण्यासाठी इथं बसलेले आहोत की आम्हाला सुलभरित्या कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी मिळाली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त आमची दुसरी कुठलीही मागणी नाही. आणि आमचे पुरावे कुठं आहेत, आम्ही हे गॅझेट लावलेले आहेत. मीडियाला विनंती करतो की हे गॅझेट त्याच्यामध्ये दाखवावे आणि बा आमच्या समाजाला न्याय द्यावा या शासनाने, याच्यासाठी आम्ही इथे जमलेले आहोत. परवा 13/9/2025 रोजी निलंग्या तालुक्यातील आमचा बांधव शिवाजी नेळे नावाचा, त्यांनी या जाताला कंटाळून आत्महत्या केली. त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे शासनाच्या नावानं. त्याची एवढी पिळवणूक झाली ते त्याच्या लेकरा बाळाला कास्ट सर्टिफिकेट काढू शकला नाही, कारण की तिथला जो SDM होता, SD होता, तो त्यांना कास्ट देत नव्हता. बरं, सर्व समाजाला कास्ट मिळतो, व्हॅलिड समिती इनव्हॅलिड केली तरी आम्हाला कोर्ट उच्च न्यायालय देते. समिती म्हणजे काय उच्च न्यायालयापेक्षा मोठी आहे का? आम्हाला हे शासनाला विचारायचं आहे. एवढं बोलतो बांधवांनो, जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही यापुढे मोठ्या प्रमाणात समितीवर मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात मोर्चा नेऊ आणि जर नाही आम्हाला न्याय मिळाला तर समिती आम्ही 100% जाळून टाकल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.
मी पेठवडज येथून आलेली आहे. माझं नाव अश्विनी वंकलवार आहे. मी इथे आमरण उपोषणाला आलेली आहे. आमच्यावर जो अन्याय होत आहे, जो सरकार अन्याय करत आहे, त्या अन्यायाविरुद्ध आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आम्हाला जात प्रमाणपत्र देत नाही व माझ्या वडिलाचं जात प्रमाणपत्र असताना माझं जात प्रमाणपत्र निघत नाही. एवढा अन्याय कसं? माझे वडील आदिवासी आणि मी आदिवासी नाही का? हा प्रश्न मी मुख्यमंत्र्यांना विचारत आहे. आज मुख्यमंत्र्यांनी आम्हाला अधिकार देत नसतील आणि त्यांच्यानं देणं जर होत नसेल, त्यांनी स्वतः राजीनामा देऊन पळ काढून निघून जावे.